जनतेच्या राहणीमानात काय नेमका बदल झाला? गांधीजी म्हणायचं तसं समाजातल्या शेवटच्या माणसाच्या चेहऱ्यावरची रेषा बदलली काय? का 80 कोटी लोकांना मोफत अन्नधान्य देणं हा आमचा विकास आहे? गेल्या फक्त 10 वर्षात देशाचं कर्ज चौपट झालं, चौपट. 2014 साली या देशाचं कर्ज 55 लाख कोटी होतं, आज देशाचं कर्ज 215 लाख कोटी रुपये आहे. आता 10 वर्षात चौपट कर्ज, पहिल्या 65 वर्षात जेवढं कर्ज तेवढं कर्ज गेल्या 10 वर्षात वाढलंय. मग कर्ज ज्यावेळी आपण काढतो एवढ्या मोठ्या संख्येनं, त्यावेळी इथल्या हाताला काम पाहिजे आहे, मिळायला पाहिजे होतं, ते मिळताना दिसत नाहीये. पैसा नेमका जातोय कुठं, काय व्हायला लागलेलं आहे, केंद्रीकरण कुठं व्हायला लागलेलं आहे? विकास, रस्ते व्हायला लागले हे ठीक आहे, पण विकास केवळ रस्ते म्हणजे विकास नव्हे हे लक्षात घ्या. आणि त्यामुळं ह्या सगळ्या राजकीय मूल्यव्यवस्थेचा विचारच आम्ही सोडल्यामुळं एक प्रकारची माफिया भारतामध्ये अत्यंत वेगानं जायला लागलेली आहे. आणि लोकांच्या सार्वभौमत्वापेक्षा कोणतरी एक व्यक्ती आदेश देणार, जे हुकुमशाही व्यवस्थेमध्ये तसंच असतं, विरोधकाला पाकिस्तानी ठरवायचं, देशद्रोही ठरवायचं. हुकुमशाही व्यवस्थेत तसंच असतं. हिटलर कुणाचं ऐकत होता काय? ऐकत नाही होता, गॅस चेंबर कत्तल. आता मुद्दा असा आहे, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये एक चालकानुवर्तित्वाची जी काही एक राजकीय हुकुमशाही प्रवृत्ती असते, त्या व्यवस्थेची ठेवणच अशी असती. आबांनी मला सांगितलं की नाही, मी ते पठाण सरांना सांगितलं. पठाण सरांनी मला का म्हणून विचारलं नाही, मी आबांना का म्हणून विचारलं नाही. आदेशाची अंमलबजावणी. आता त्या आदेशाच्या